नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, या योजनेअंतर्गत जिल्ह्यात दिनांक 9 ऑगस्ट रोजीच्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत 4,59,827 अर्ज प्राप्त झाले असून यापैकी 4,24,211 अर्जांना मान्यता दिली आहे. अंशतः अमान्य अर्ज 33,313 असून 2,303 अर्ज अमान्य आहेत. अंशतः अमान्य अशा अर्जातील त्रुटी प्रशासनाने संबंधितांना कळवल्या आहेत. संबंधितांनी त्या त्रुटींची पूर्तता तात्काळ करावी. या योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे होणार असून त्यांच्या हस्ते ज्या महिलांचे अर्ज दिनांक 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी होणार असून प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री यांच्या उपस्थितीत महिला मेळावा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या पुढील प्राप्त अर्जांची कार्यवाही पुढे चालू राहणार आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीने प्राप्त अर्जांना मंजुरी देण्यात आली. बैठकीत उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला आणि बालकल्याण संदीप यादव यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राप्त आणि निकाली अर्जांची सविस्तर माहिती दिली. या बैठकीस जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला आणि बालकल्याण संदीप यादव, गटविकास अधिकारी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
विषय मी काढला त्यावेळी पण तिन्ही मंत्र्यांनी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केली की ही स्कीम कायम चालू राहणार आणि पालकमंत्री म्हणून मला जिल्ह्याला सांगायचं आहे ही स्कीम कायमची चालू राहील.
तुमचं पुढचं सरकार ही स्कीम कायमच ठेवणार.
आमचं सरकार तर चालूच राहणार आणि त्यांचं सरकार तर त्यांच्या मर्जीवर आहे. ते काय हां
सीएम साहेबांच्या दौऱ्याचं नियोजन काय?
नाही नाही, काही ठिकाणी अशी दिशाभूल केली जाते की हे
सीएम साहेबांच्या पण दौऱ्याचं काय नियोजन चालू आहे?
थांब एक मिनिट.
2 महिन्यासाठी आहे, कशाला भरताय अर्ज असं.
मला अजून काही प्रोग्राम आलेला नाही, पण चर्चा आहे सीएम साहेब याच्या आपला खालचा पण लोड आपण वाचवला आणि त्या पद्धतीने आपण आणि धरणं आता भरून घेतले.
23 तारखे.
आता पाणी चालू केलेलं आहे, मी म्हैसाळ टेम्पो तयार चालू केले, तेही आदेश आपण दिले आणि त्या माध्यमातून आज दुष्काळ भागात म्हणजे हा पाऊस जत कवठे महांकाळ त्या भागात आटपाडी, खानापूर आटपाडी किंवा बाकी सांगोला मंगळवेढा म्हणा ह्या भागामध्ये हा पाऊस नसतो, त्यांना पूर्वेचा पाऊस असतो.
हम्म.
त्यामुळे आता त्यांची टंचाई चालू होतील तर आम्ही आदेश केले की आपण पंप चालू करूया आणि पंप चालू करून त्या त्या भागामधले जे तलाव आहेत ते सगळे भरून घ्यायचे आहेत आणि जवळजवळ तलाव भरायचं काम प्रक्रियेमध्ये आहे, पूर्ण ते आलेलं आहे. त्यामुळे अजून पंप आपले चालू आहेत, त्यांना आपण भरून घेऊ.
तरीही लोकांचे आंदोलन चालू आहेत की पाण्यासाठी.
जतच्या लोकांचं आंदोलन चालू आहे.
काय सांगू, काय सांगू, काय ठिकाणी तलाव आहे पण तिथं पाणी जात नाही, त्यासाठी यंत्रणा राबवायला लागली आपली, ते पाणी कसं तलाव सोडावं. आता विरोधकाला कुठंतरी एखादे चान्स थोडासा पाहिजे ना, आहे की नाही?
पेस लाग पाहिजे.
पण आमचा प्रयत्न हृदयातून आहे, डोक्यातनं नाही. आमचा प्रयत्न हृदयातून आहे की दुष्काळ भागाला पाणी आपण द्यायला पाहिजे.
म्हणजे
त्यासाठी मी डिसिजन घेतली आणि पंप परत आम्ही चालू केले. आणि पंप चालू कधी झालेत माहिती आहे? 23 जानेवारी 2023ला पंप चालू झालेले आहेत. हा इतिहास झाला म्हैसाळचा, टेंभू ताकारीचा. नाही तर ह्यांना काय, ह्या आंदोलन काय करतात ते अगोदर इलेक्शन आलं की अगोदर पाणी सोडायचं, इलेक्शन ब्रेक बंद करायचं. तसं आम्ही नाही केलं. आम्ही जानेवारी 23ला आम्ही चालू केले, 23 साली. आज पण पंप चालू आहे. जवळजवळ 1.5 वर्ष होऊन गेलं तरी आमचे पंप चालू आहेत. आणि हे पंप देत असताना आम्ही पैसे घेतलेले नाहीत. हा पहिला मुद्दा. शेतकऱ्यांकडून पैसे घेतलेले नाही. कुठंतरी अपवाद घडला आहे असा की जेणेकरून ते पैसे कुणी मागितले, कुणी दिले, काय अधिकाऱ्यांनी आगाऊपणा केला असेल. पण आम्ही तर डिक्लेअर सांगितलं होतं की आपण कुठलेही पैसे द्यायचे नाहीत आणि अधिकाऱ्यांनी कोणी घ्यायचे नाही. त्यामुळं फ्री पाणी हे आपण 1.5 वर्ष सोडलं त्यांना. ते पैसे काय MSCB असेल ते आम्ही मंडळातून भरू.
टंचाईतनं भर.